किती कॅरेट आहे? किती कॅरेट आहे गाडीत? गाडीत किती कॅरेट आहे म्हटलं? 25. कोणती व्हरायटी? ठीक आहे, चालतं. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज 26 janevary 2024 प्रजासत्ताक दिन आहे मित्रांनो आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज प्रजासत्ताक दिन आहे मित्रांनो. हुकुमशाहीकडून लोकशाहीकडे इतकी वर्षे उलटून गेली, पण विशेष काही बदल झाला नाही शेतकऱ्यांसोबत. आज पण जशीच परिस्थिती, पहिले इंग्रज फाशी द्यायचे आणि आज शेतकऱ्यांना स्वतः फाशी घ्यावा लागत आहे, अशी परिस्थिती आहे. तर कुठंतरी बदल व्हायला पाहिजे. तर चला आपलं आपण काम करू. तर आज खोरीफाटा येथे आहोत आणि आजचं मार्केट काय आहे ते बघण्यासाठी आलो आहे. तर आज आवक खूप कमी आहे, बाकी गाड्यावरती गाड्या वगैरे गेल्या आहे, पण आज आवक जी पाहिजे तितकी नाही आहे. पूर्ण एरिया जो आहे लिलावासाठी ज्या गाड्या इकडे उभ्या असतात त्या पूर्ण खाली आहे. तर मार्केट काय आहे सध्या तरी खूप डाऊन आहे, पण आज काय मार्केट आहे 26 janevary 2024 सकाळी 7 वाजले, तर ते बघू. आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव 20 किलोसाठीचे काय येते. तर हे लिलावासाठी असलेलं ओपन ग्राउंड इथं पूर्ण खाली आहे आज. आणि या साईडच्या मित्रांनो पूर्ण जवळपास गाळे बंदच झाले. तर एक साईड चालू आहे, तिकडं गाड्या वगैरे खाली होत आहे, पिकअप वगैरे, ट्रॅक्टर वगैरे. तर तिकडं काय रेट आहे ते पण बघू. आणि आजची परिस्थिती आहे 26 janevary 2024, आवक भरपूर प्रमाणात कमी आहे, कारण शेतकऱ्यांचा माल पण संपत आला आहे आणि मार्केट जवळपास डाऊनच आहे. तर बघू काय लय भाव चालू आहे. ज्यूससाठी काय मित्र?
हा
ज्यूससाठी
हा ज्यूस चांगला आणला तर गेला 2 रुपये.
काय भाव येईल चांगलं? 2 रुपये,
हा नाही 200 रुपये.
200 रुपये.
हा हा विरा नाही मीडियम
विरांग नवीन माल मीडियम.
मोठा गेला ना 200-250 रुपये.
ही बाकी गोल्टी का?
हे गोली आहे, गोली 120 130.
काय भाव रुपये कॅरेट?
हा हा 20 किलोची.
20 किलोचे का? चालतंय. कोणत्या गावचे?
हरण टेकडी.
हरण टेकडी.
हा हरण टेकडी.
कितीच वेळ चालेल प्लॉट अजून?
आमची महिनाभर.
महिनाभर म्हणजे आत्ता चालू होईल बुवा.
हा हा बाकी नवीन चालू झाला, एक पहिला थोडा झाला.
बरं, किती प्लॉट लावेल होते असे?
असे 2-3 एकर.
2-3 एकर होते.
हा 2 शेतकरी.
अच्छा, सगळे अलंकारच आहे का?
नाही विरांग आहे सर्व.
सर्व विरांग.
हा
आज तुमचं चांगलं गेलं वाटतं, 200 रुपये.
हा काल पण 200 रुपये दिला, आज पण.
काल भावात बदल आहे बा थोडा,
हा हा भावात थोडं बदल होत चाललंय, असंच होऊ द्या.
वाढत चाललाय. हा हा, वाढत चाललाय हो.
हा वाढत चाललंय.
चालतंय. किती कॅरेट होते चांगले?
हा चांगले 150ची कॅरेट होती.
2 शेतकऱ्यांचे.
हा
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
हो. हा
110.
110 रुपये. कोणती व्हरायटी?
अलंकार.
अलंकार. किती कॅरेट बसते गाडीमध्ये?
बसत आहेत ना 35.
आता किती?
आता आहे 20 एकर.
किती 20? गोल्टी किती त्याच्यात?
क्वालिटी 7.
संपल्या काय प्लॉट?
हा, शेवटचा.
संपला. शेवट आहे आज. किती लावला होता?
काय ना ते 1500 काडी.
1500 गाडी, 1-1.5 एकर.
नाही हो, थोडी होती.
1500, हा 10 एक पांड.
हा.
चालतंय. पैसे झाले का नाही काय प्लॉटचे?
झाले ना.
पहिल्यांदा स्टार्टिंगला
हा.
किती विकलं होतं, काय रेट चांगलं?
तरी 600, 650, 550.
या रेंजमध्ये विकले ते भाऊ. किती कॅरेट निघाले 1500 गाडी?
तरी सरासरी 250 कॅरेट निघले.
250. चालतंय. तर बैलगाडीत टोमॅटो किती कॅरेट आहे? किती कॅरेट आहे गाडीत? गाडीत किती कॅरेट आहे म्हटलं? 25. कोणती व्हरायटी? ठीक आहे, चालतंय. 85.
80.
काय 80 रुपये.
80 रुपये. ज्यूस का?
ज्यूस 80 रुपये.
चांगलं काय भाव दिले तरी कमी कॅरेट?
काही त्याचा नाही रिपोर्ट अजून.
कोणती होती व्हरायटी?
विराम.
विरांग. काय मार्केट काय चालू आहे आज, काय अंदाज? मग मार्केट
आमचा डायरेक्ट माल जातो, त्याच्यामुळे आम्हाला नाही सांगता येणार.
रोहिदास पिठेचा माल होता.
कैलास पिठे.
रोहिदास, रोहिदास.
रोहिदास.
हा, 71.
पूर्ण ज्यूसच भरून आणला की.
प्लॉट आहे का संपले मग?
मोठा बी आहे ना.
चालू आहे का अजून?
मग.
किती दिवस चालतील?
चालेल ना 15 दिवस तरी.
याच्या अगोदरचा तोडा काय भाव गेला?
कारण आम्ही भाव संपल्यावरच चालू झालं.
तरी?
200 250 पासूनच.
हा ना, लेट चालू झाले हो तुमचे.
लेट चालू झालं.
किती लागेल?
आहेत दोन एक पुढे.
2-1 एकर.
दोन पुड्याची तंबट.
म्हणजे किती लागतील आज?
6000 गाडी.
6000 गाडी, एखादा बिगा.
हा.
ठीक आहे, चालेल. नमस्कार शेठ.
नमस्कार.
क्या भाव चालू आहे अभी?
आहे 200च्या आसपास.
200. कोणती अलंकार?
हा.
कोणती व्हरायटी?
अलंकार नाही, विरांग.
कुठं जातो माल? माल कुठं जातो?
मुंबई.
मुंबई. किती किलो पॅकिंग? 25?
30 30.
30 किलो बसतं का 30 किलो?
संपले माल, आता काय राहील?
शेवट चालू आहे.
शेवट आहे.
किती दिवस चालेल अजून मार्केट?
हा.
मार्केट किती दिवस चालेल?
10 दिवस.
10 दिवसामध्ये बंद बंद होऊन जातं.
10-15 दिवस. पण माल चालणार नाही ना, माल बाहेर चालू राहील ते माल सगळे MP Latur पळतील.
नंतर कुठं भरत आहे?
आपलं नाशिकला राहील.
नाशिक RTO.
RTO.
चालतं, धन्यवाद. काय भाव दिली?
220.
220. कोणती व्हरायटी? विराग. संपले काय प्लॉट? आत्ता चालू झाले का? किती दिवस झाले चालू होऊन? किती दिवस झाले चालू होऊन?
झाले ना 5.
5-6 दिवस. कोणत्या गावचे? हरण टेकडी. तिकडे जास्त तांबड आहे का? आत्ता चालू झाले प्लॉट. कुठं आहे? किती किलोमीटर आहे इथून?
असेल ना 25-30.
कोणत्या साईडला आहे?
बरोबर साहेब.
इकडे आहे का? चालतं. काय भाव दिला आप्पा?
250.
250. कोणती?
विरांग.
विरांग. कोणत्या गावची?
कारण ते.
सर्व हरण टेकडीचाच माल दिसतोय. किती टक्के प्लॉट चालू आहे हरण टेकडीमध्ये? किती प्लॉट चालू असते?
आहेत ना 10-12.
10-12.
बिया पाहिजे
किती कॅरेट आहे ट्रॅक्टरमध्ये? कॅरेट किती? किती? 180. किती दिवस झाले चालू होऊन प्लॉट? प्लॉट किती दिवस झाले चालू होऊन? एक महिना. अजून एक महिना चालेल का? 15 दिवस चालतंय.
हे बाबाचं घ्या.
कोणत्या बाबाचा? यांचा बाबा.
बाबाचं, हे बाबाचं फोटो विचारून घ्या.
किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले म्हटलं?
आई काय नाही ते ना.
काय काय नाही.
टमाट्या किती आणले म्हटलं?
350.
350.
350 समजताय.
ठीक है.
ए आई रे, काय घेऊन ते.
कितना केजी का पॅकिंग है?
30.
30 केजी. कोणती व्हरायटी मित्र?
अरे म्हणे.
विरान.
विरांग. कार्यवान विरांग का? काय भाव मागितलं?
170.
170. दिली का?
मग.
कवर कमी गेलं तिकडं तर बघ, 220 पर्यंत गेलंय. थोडा कच्चा माल आहे का?
थोडा कसा आहे.
कोणत्या गावचे?
मांजरपाडा.
मांजरपाडा. किती कॅरेट आहे गाडीत?
30-40 आहेत ना.
हे बाकी गोल्टी का? कसं आहे प्लॉटची परिस्थिती सध्या?
आता आले आवरत.
शेवट चालू आहे. पैसा झाला का नाही सुरुवातीला?
पैसा नाही ना दादा.
भाव पडल्यावर चालू झाले का?
हा, लेट चालू झालं ना.
चालतंय. किती लागेल होती?
एखादी एकर होती ना.
किती खर्च आला एक एकरला तुम्हाला?
एकरला 50-60 हजार.
60,000. वसूल झाले का नाही मग या भावात?
झाले ना.
गाडी यावर.
चालतंय. पण संपलं, किती दिवस चालेल अजून?
अजून एखाद थोडा होईल.
शेवट आहे भाऊ. चालतंय.
चांगले.
काय भाव दिलं चांगली?
220.
220. कोणती व्हरायटी?
विरांग.
विराट. बाकी आहे ज्यूस?
हां, ज्यूस.
ते काय भाव दिलं?
ते 120, 100, 120.
प्लॉट कसे आहे सध्या तिकडं?
आता आले, संपत आले.
एंडिंग.
हां.
किती लागला होता?
काही नाही, एक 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 एकर होता.
एक एकर. खर्च किती आला होता एक एकर?
30-40 हजार.
वसूल झाले का नाही?
यंदा नाही झाले वसूल भावच.
मग आत्ता एंड झाला म्हणजे चांगल्या भावात चालू असेल तेव्हा.
आता हा भाव आहे.
आणि सुरुवातीला काय भाव भेटला चालू झाला तेव्हा?
हा. काय नाही, 100, 120 रुपये, 100.
तेव्हापासूनच चालू आहे.
हा.
लवकर संपला का?
हा, भाव नसल्यामुळे लक्षच नाही आता.
चालतं. कोणत्या गावची?
हरण टेकडी.
आरण टेकडे. जास्त प्लॉट आहे तिथं?
हा.
किती टक्के प्लॉट असतील गावात?
तरी आता आले, संपतच आला.
सगळे एंडिंग केलं.
हा.
चालतंय. सोबत आहे का तुम्ही? तुमचं कोणती व्हरायटी? विरांगच लावेल. चालतं. संपला काय?
आहे, चालू आहे.
चालू आहे. चालतंय. काय भाव दिला मित्रा? होय, <clears throat> काय भाव दिला?
250 रुपये.
250 रुपये. सगळा नवीन माल आहे का? विरांग. विरांग आहे का रे? विरांग का? किती कॅरेट होते?
100.
100. कोणत्या गावचे?
टेकडी.
हरण. किती दिवस चालेल प्लॉट अजून? प्लॉट किती दिवस चालते?
हा,
अरे प्लॉट किती दिवस चालेल म्हटलं?
अजून महिना.
महिनाभर. पॅकिंग आहे रे मित्र. किती?
30 किलो. हॅलो.
किलो. कुठं जातो माल आप्पा?
माल जातो मुंबई.
मुंबई.
हा, 30 किलो.
30 किलो का? भाव वाढले काय थोडे?
भाव चालू आहे 200चे लेवल.
मागायला कमी झाले ते.
काय कमी.
किती कॅरेट पॅक काही करता?
हा,
किती का लोड करता गाडी पॅक कॅरेट?
गाडीत जाते 350 कॅरेट.
होईल का पूर्ण आज?
नाही, आज माल कमी आहे, 26 janevary.
हा ना. जेवढं झालं तेवढंच पाठवणार का?
हा, 150 200 जाळ्या होतील लय लय तर आज.
किती होतील आज?
किती दिवस चालेल मार्केट इकडं?
अरे मालावर आहे आता, माल जसा येत राहील तसं.
तरी अंदाजे?
तरी अजून महिना काढायला पाहिजे.
महिनाभर.
एक महिना चालायला पाहिजे शिवरात्रीपर्यंत.
चालेल. दुसरा कुडा.
हा दुसरा तोडा आहे यांचा.
नंतर कुठं भरते बंद झालं इकडं?
इकडून बंद झाल्यावर
शिरपूर.
शिरपूर चालू राहील. किती राहिल्या? दोन का तीन राहिल्या?
काय भाव दिला मित्र? काय भाव दिले? 85. चांगलं. काय भाव दिलं? नाही का? ज्यूससाठी मित्रांनो इकडं 100च्या 80, 85, 90च्या रेंजमध्ये आहे रेट.
आज रेट चालू आहे 80-85 रुपये.
ज्यूस का?
ज्यूस.
चांगल्या मालाला काय?
चांगला माल जाऊ राहिले, 150-200 रुपयापर्यंत जाऊ राहिले. अलंकार वीर.
चांगला एकदम नवीन माल ना?
आहे एकदम.
आज तुमच्याकडं फक्त ज्यूस आहे का?
ज्यूस चालू आहे, ज्यूस.
नवीन माल नाही भरला?
नाही, नवीन माल बंद केलेला आहे आता सध्या.
हा का?
आवक जास्त आहे. पुढे विक्री नाही हो राहिली हो.
हा ना.
त्याच्यामुळं सगळे लॉसमध्ये आहे.
इकडे भरपूर गाळे बंद झाले वाटतं.
हा, भरपूर गाड्या बंद आहे आता. हे ज्यूसवाले आणि मुंबईवाले आहे फक्त, नागपाड्यावाले, मुंबईचे नागपाड्यावाले बाकी आहे, त्यांचे चालू आहे. बाकी सुरतवाले किरकोळ येऊ राहिले.
सुरत बिरत बंद झाले का? सुरत
तिकडे चालू आहे ना सुरतला, तिकडच्या मांड्या चालू झालेल्या आहे.
चालू आहे ना, त्याच्यामुळे इकडूनचे बंद झाले बा.
लोकल माल चालू झाला गुजरातमध्ये. नडियाद वाड्या, नडियाद बिड्यात सगळं वगैरे किरकोळ किरकोळ चालू झालं. MP बिम्पी सगळं ज्यूसला माल येऊ राहिले. MP वरून सुरत माल खूप येऊ राहिला ज्यूससाठी.
हा का? अवघड आहे मग शेतकऱ्यांचं.
अवघड आहे सध्या प्रदूषण पण. मग आता काही मजा नाही वाट राहिली हो. धंद्याला सोबत मजा नाही वाट राहिली.
होईल ना परत 5-6 महिन्यांनी परत चालू होईल आपल्याकडे काय.
सुधारणा बरी झालेली आहे 20 किलो मध्ये आता थोडी.
हां हां
जे आपण व्हिडिओ टाकलं होतं ना, त्या व्हिडिओच्या माध्यमामध्ये येऊन थोडीशी
हां हां. शेतकऱ्यांनी मनावर घेतलं बा थोडं,
शेतकऱ्यांनी मनावर धरलेलं आहे थोडं का 20 किलो द्यायचं. आता काटा पण लावलेले आहे सगळे 100.
त्याच्यामुळे व्यवस्थित माल आत.
हा, त्याच्यामुळे व्यवस्थित काय नाही, ते शेतकरी राजाने बरोबर ऐकलं आणि शेतकरी राजा पण ऐकून घेऊ राहिला.
हो मग बरोबर आहे. शेतकरी मोठ्या मानाचा माणूस आहे.
बाकी काय नाही. हा, शेतकरी म्हटल्यावर मोठ्या मानाचा माणूस म्हटल्यानंतर तो शेतकरी जगाचा पोषणदार आहे आणि सांभाळतो तो सगळ्याला क्षेत्रामध्ये, प्रत्येकाला सांभाळतो तो, पण विचार करत नाही जाऊन द्या बुवा थोडंफार इकडे तिकडे सण करून घेतो.
शेतकरी मोठ्या मानाचा माणूस आहे कधी काय, त्याच्यामुळं कमी नाही देणार कोणाला. तेच ना,
त्याच्यात सण शक्ती जास्त आहे शेतकरी राज्यामध्ये.
तेच.
आणि
तुमचा कुठं जातो ऊस याला?
हा 2-3 कंपनीला जातो, हा सह्याद्रीला जातो, एमडीला जातो, विंचूरला पण जातो.
हां. विंचूरला काय आहे तिकडं?
विंचूरला कंपनी आहे.
कंपनीमध्ये का?
हा, मोठी कंपनी.
हे कधी पोहोचणार?
हा आजचा दिवसात शक्यतो उचलून जाईल.
एका दिवसात नाही तेव्हा?
हा, एक दिवसात आयसरमध्ये 600-650 जाळी आरामशीर जाते. 13 टन गाडी त्याच्यामध्ये पोच होते.
चालेल, धन्यवाद. तर हे होते मित्रांनो 20 किलोसाठीचे आजचे भाव. आवक कमी आणि भावात जरा थोडीशी सुधारणा आहे, बाकी काही विशेष नाही आहे. एवढा तर खर्च पण नाही निघत शेतकऱ्यांचा, पण आज जरा व्यवस्थित चालू आहे विरांगसाठी, अलंकारसाठी. बाकी प्लॉट पण लोकांचे संपले, थोडे शेतकरी ज्यांचे नवीन प्लॉट चालू आहे. तर अशी परिस्थिती मार्केट खोरीफाटा येतील, म्हणजे की नाशिक जिल्ह्यामध्ये. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.